महाराष्ट्रातील सर्वात लक्षवेधी मतदारसंघ हा मतदारसंघ आहे अचलपूर मतदारसंघ. या मतदारसंघामध्ये एक अचलपूर अमरावतीचा हा म मतदारसंघ असून या मतदारसंघामध्ये प्रहार जनशक्ती संघटनेचे बच्चू कडू आणि काँग्रेसचे बबलू देशमुख यांच्यामध्ये एक महत्त्वाचा आणि अत्यंत एक लक्षवेधी असा सामना होतो आहे. तर दोन हजार एकोणीसमध्ये बच्चू कडू प्रहारचे हे विजयी झाले होते एक्क्याऐंशी हजार दोनशे बावन्न मतांनी आणि हेच पुन्हा प्रतिस्पर्धी असलेले बबलू देशमुख हे काँग्रेसचे होते, यांना बहात्तर हजार आठशे छप्पन इतकी मतं मिळाली होती आणि नऊ हजार मतांनी हे बच्चू कडू निवडून आले होते. आता हे ऐतिहासिक शहर अचलपूर आहे. या मतदारसंघामध्ये बहिरमची प्रसिद्ध यात्रा असते. त्यानंतर संत गुलाबराव महाराज याच मतदारसंघातले, अष्टमासिद्धी, इंग्रजकालीन जिल्हा आणि आज नव्याने जिल्हा निर्मितीची मागणी अशी अचलपूर विधानसभा क्षेत्राची ओळख आहे एकंदरीत. आता या मतदारसंघामध्ये चार वेळा अपक्ष आमदार म्हणून विधानसभेमध्ये अतिशय निपक्षपणे भाषण करणारे जे बच्चू कडू हे चार वेळा निवडून आले आणि आता हे पाचव्यांदा ते निवडणुकीला परत उभे राहिलेले आहेत आणि त्यांच्याविरुद्ध सहकार क्षेत्रातील अनिरुद्ध देशमुख यांनी बच्चू कडू पुढे आव्हान उभं केलेलं आहे. आता या अचलपूर मतदारसंघामध्ये बच्चू कडू, काँग्रेसचे अनिरुद्ध देशमुख, भाजपचे प्रवीण तायडे असे एकूण बावीस उमेदवार आहेत. आता आघाडी सरकारमध्ये राज्यमंत्री तर महायुती सरकारात दिव्यांग कल्याण विभागाचं अध्यक्ष अध्यक्षपद हे बच्चू कडू यांच्या रूपानं अचलपूरला मिळालं होतं. आता बच्चू कडू आणि काँग्रेसचे जे जिल्हाध्यक्ष आहेत बबलू त्यांचं नाव आहे, अनिरुद्ध उर्फ उर्फ बबलू असं, तर त्यांच्यामध्ये लढत आहेत. या मतदारसंघामध्ये कुणबी, दलित, मुस्लिम, बारी, तेली, माळी अशा सर्व जाती धर्माचं मतदारांचं प्रमाण येथे भरपूर प्रमाणामध्ये आहेत आणि ह्या विविध जातीचे लोक पण येथे विविध राहतात. तर आता या मतदारसंघामध्ये बबलू देशमुख यांच्यावर काँग्रेसने विश्वास टाकला आहे आणि त्यांना तिकीट दिलं. आता ते परत या निवडणुकीमध्ये बबलू बच्चू कडूंचा पराभव करू शकतात का, हे एक महत्त्वाचं आहे. कारण त्यांच्या प्रचाराच्या रणनीतीवरून त्यांचा छुपा अजेंडा मतदारांना मात्र आकर्षित करण्यास पुरेसा दिसतोय हे बच्चू. त्यानंतर सलग चौ चौथ्यांदा आमदारकीचा विक्रम नोंदवणारे बच्चू कडू यांच्याबाबत अँटी इन्कम बन्सी आहे. म्हणजे भाजप आणि काँग्रेस ती कॅश करण्याची रणनीती आख आखत आहे. म्हणजे त्यांच्याविषयी थोडंसं वेगळं वातावरण आहे. तर आता बघू ते कसं होतं आहे ते. आणि भाजपने प्रवीण तावडे तायडे तावडे यांना उमेदवारी दिल्यानं तिकिटाचे प्रमुख दावेदार ठाकूर प्रमोद सिंह गडरेल यांची उमेदवारी त्याच्यामध्ये कायम आहेत आणि टोटल उमेद उमेदवार आहेत बावीस जण. आता बंद पडलेली जी मिल सुरू करणे, फिनले मिल आहे ती, त्यानंतर शकुंतला रेल्वेचे ब्रॉडगेजमध्ये सुधारणा करणे आणि अचलपूर जिल्हा निर्मिती करणे हे महत्त्वाचे प्रश्न, तसेच शेतीमालाला प्रक्रिया करणारे उद्योग ही अचलपूर विधानसभा क्षेत्रातील नागरिकांची प्रमुख मागणी. आता हे जरी सत्य असलं आणि हे बच्चू कडू जरी मंत्री मंत्री झालेले असले किंवा दिव्यांग लोकांचा प्रश्न ज्यांनी सोडवलेले असले तरी या मतदारसंघामध्ये जे झालेले विकास कामं आहे त्यांच्या जोरावर एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे कोण निवडून येतं. एक कामाच्या जोरावर माणूस निवडून येतो किंवा मतदार भुलाव्याला बळी जर पडले तर तोही निवडून येतो. बऱ्याचशा मतदारसंघामध्ये हे भुलावे खूप मोठ्या प्रमाणामध्ये. आजच बसमध्ये तीन बॅगा भरलेले पैसे सापडले, त्या सापडले नव्वद लाख. म्हणजे एस टी कार कारमधून, एस टीमधून, आता एस टीचा शेवटचा पर्याय निघाला, ट्रकमधून, टेम्पोमधून, त्यानंतर एक तुमच्या एक रुग्णवाहिकेमधून किंवा विमानातून देखील, हेलिकॉप्टरमधून देखील पैशाचं, भांड्याचं किंवा एकंदरीत दारू, नशा अशा पदार्थांचं जे वाटप आहे ते महाराष्ट्रामध्ये क कधी सापडलं नव्हतं, एवढं ह्या निवडणूक काळामध्ये सापडलेलं आहे. प्रत्येक रस्त्यावर, प्रत्येक टोलनाक्यावर, प्रत्येक ठिकाणी, प्रत्येक जवळजवळ प्रत्येक तालुक्यामध्ये काही ना काही काही ना काही रकमा सापडलेल्या आहेत. आणि त्यामुळं हे जे वाटव तात्कालिक पैसे वाटून निवडून येणारे जे लोक असतात तर त्यांचा त्यांना फायदाही होऊ शकतो, असा त्यांचा एक अंदाज आहे आणि होतही असेल कदाचित, कारण तेच तेच निवड उमेदवार जर परत निवडून येत असतील तर त्यांना या निवडणुकीचे तंत्र ट्रॅक ही माहीत असली पाहिजे. तर ह्या निवडणुकीमध्ये नेमकं काय होणार हे आजही सांगता येत नसलं तरी टक्कर मात्र काट्याची होणार हे मात्र शंभर टक्के खरं आहे. आणि यामधून कोण निवडून येणार, कशा पद्धतीने निवडून येणार हे सांगणं देखील एक व्यवस्थितपणे आहे. म्हणून आता यावेळेस सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे कोणता पक्ष निवडून येतो, कोणता उमेदवार निवडून येतो हे जरी आपण बघितलं तरीही एक महत्त्वाची गोष्ट एक लक्षात घेतली पाहिजे की मतदार अद्यापर्यंत पुरेसा जागृत झालेला नाही. तो जर जागृत झाला तर हे कोट्यावधीची मालमत्ता असणारे उमेदवार शक्यतो निवडून येणार नाही आहेत. पण अद्यापही भूल भुलाव्याला बळी पडणारे आपले मतदार शेवटी आपापल्या पद्धतीने एक हे करत असतात आणि तत्कालिक थोड्या वेळाला थोड्या वेळासाठी सुद्धा किंवा थोड्या मोहाला बळी पडतात आणि मतदान करतात. तर हे करू नये म्हणून अनेक लोक सांगत असतात की बाबा असं करू नका, तसं करू नका, पण ऐकत नाही. आता दुसरी एक महत्त्वाची गोष्ट, हे प्रचार सभेला देखील पाचशे पाचशे रुपये देऊन हे लोक आणले जातात. खूप खूप मोठमोठ्या मोठमोठ्या ठिकाणी ज्या सभा होतात, लाखाच्या सभा झाल्या, दोन लाखाच्या सभा झाल्या, तर हे खेड्यापाड्यातून जे मजूर असतात, काय नाही बसा ट्रकामध्ये, घ्या पाचशे रुपये आणि चला आणून आणि नेऊन सोडतो आणि थोडंसं नाश्ता पण तुम्हाला देतो. आणि मग मोठ्या नेत्याची सभा आहे, त्यांना दिसलं पाहिजे की आमच्या देखील पाठीमागं देखील खूप मोठं बळ आहे. तर तेव्हा हजार पाचशे किंवा दोन हजार, पाच हजार, दहा हजारापर्यंत देखील कधी कधी मताचा भाव वाढू शकतो. आता या मतदारसंघामध्ये नेमकं काय होणार हे काही माहीत नसलं तरीही बऱ्याचशा मतदारसंघामध्ये अशी स्थिती असते. तर येथे काटेची टक्कर आहे. आमचं A T M new world channel संपूर्ण महाराष्ट्रामध्ये लाखोच्या संख्येने लोक बघत असतात. तर आणि या चॅनलवरचे जे जाहिराती असतात त्याही अतिशय चांगल्या असतात. त्या पूर्ण जाहिराती पाहून या चॅनलला A T M new world या चॅनलला एक लाईक करून, त्याच्या जाहिराती पाहून लाईक करून आणि शेअर करून या चॅनलला आपण जास्तीत जास्त सबस्क्राईब करा.